नमस्कार, Gavran Sugaran या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे रक्षाबंधन स्पेशल थाळी बनवणार आहे. तर त्यामध्ये आपण आज बनवणार आहे, सुरुवातीला करणार आहे की बासुंदी. तर त्यासाठी ते 1 लिटर दूध घेतले आणि त्यामध्ये घालण्यासाठी ते ड्रायफ्रुट्स घेतलेत, काजू, बदाम आणि चारोळे घेतलेत थोडेसे. तर हे कट करून घेतले एकदम बारीक. आणि मी गॅसवरती एक कुकर लावला आहे, डाळ आणि बटाटे लावलेत. त्यामुळे आज थाळीमध्ये आपण बटाटे वडे, वरण, साधा भात, जिरा राईस भात करणार आहे आणि मिक्स व्हेज करणार आहे. अशी आपली आजची थाळी असणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण गोड पदार्थ करूयात, म्हणजे बासुंदी पहिल्यांदा करून घेऊयात. त्यासाठी इथं एका पातेल्यामध्ये 1 लिटर दूध घेतले. हे आता आधी आपण उकळायला ठेवूयात. तर बघा, इथं मी थोडं दूध त्यातलं काढून घेतले, अर्ध फुलपात्र होईल एवढं. तर झटपट बासुंदी आज आपण बनवणार आहे. तर जास्त वेळ आपल्याला दूध आटवायला लागू नये आणि जेव्हा आपल्याला गडबड असते आणि आपल्याला दूध आटवायला वेळ नसतो त्यावेळी अशा पद्धतीची बासुंदी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर हे दूध बाजूला ठेवले, यामध्ये आपण जे यामध्ये मिल्क पावडर जे मिळते ती घालणार आहे. त्यामुळे दुधाला दाटसरपणा येतो आणि जास्त दूध आपल्याला आटवत बसावं लागत नाही. तर हे आपण गरम दुधामध्ये जर ते मिल्क पावडर टाकली तर त्याच्या गाठी होतात, म्हणून असं थंड दुधामध्ये मिल्क पावडर छान अशी चमच्याने मिक्स करून घ्यायची आणि मग यामध्ये ओतायची. मग गाठी वगैरे होत नाहीत आणि त्याला स्मूथपणा आणि दाटसर असं टेक्स्चर येतं. खूप छान अशी बासुंदी तयार होते, खायला सुद्धा खूप चवीला लागते. तर या दुधामध्ये आपण मिल्क पावडर नंतर मिक्स करून घेऊयात. इथे गॅसवरती दूध तापायला ठेवलेलं आहे. तर याला छान अशी उकळी आणून घेऊयात. आता आपल्या दुधाला उकळी येते तोपर्यंत आपण यामध्ये मिल्क पावडर जे आहे ते मिक्स करून घेऊयात. तर इथे जवळजवळ बऱ्यापैकी मोठा चमचा आहे माझा, हे 2 ते 3 चमचे आपल्याला याच्यात मिल्क पावडर घालायचे आणि छान असं आता मिक्स करून घेऊयात. गाठी होऊन द्यायच्या नाहीत, होत नाहीत गाठी दूध गार असल्यामुळं, पण झाल्या तरी पण छान अशा फोडून घ्यायच्या. त्यामुळं दुधामध्ये पण गाठी राहणार नाहीत. जेव्हा आपण बासुंदी खातो तेव्हा पण गाठी आपल्याला लागणार नाहीत. तर छान असं हे मिक्स करून घेऊयात आता. तर बघा, इथे छान असं आपण हे मिल्क पावडर जे आहे ते दुधामध्ये छान असं मिक्स करून घेतलेले आहे. दुधाला अजून आपल्या उकळी यायला लागलेली आहे. तर हे असं बाजूला ठेवून देऊयात आता. तर बघा, इथं छान असे दुधाला उकळी आले. हे दूध आपल्याला एक 5 मिनिटं तरी आटवून घ्यायचं आणि मग नंतर आपण जे मिल्क पावडरचं दूध तयार करून ठेवले पावडर मिक्स करून ते यामध्ये घालूयात. तर आधी हे 5 मिनिटं असंच उकळी तर ते हलवत हलवत आपण हे थोडंसं घट्ट करून घेऊयात. तर बघा, इथं 5-1 मिनिटं छान असं दूध जे आहे ते शिजवून घेतलेलं आहे. छान असं दाटसरपणा थोडा आलेला आहे बघा दुधाला मगाच्यापेक्षा. तर यामध्ये आता हे जे आपण बनवून घेतलेलं मिल्क पावडरचं दूध आहे ते यामध्ये घालूयात.
आणि आता ह्याला परत आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे त्या दाटसरपणा दुधामध्ये उतरला पाहिजे. आणि त्याचबरोबर हे आपण जे ड्रायफ्रूट्स घेतले ते घालूयात. हे वेलची घेतली, त्याची फुलकट काढून चेचून थोडी घालूयात आपण. तोपर्यंत हे बाकीचे ड्रायफ्रूट घालून घेऊयात. ह्यासोबत शिजले की खाताना मग ते छान लागतात. पूर्ण दूध शिजत आल्यानंतर घातले की मग थोडे ते कचकच लागतात, म्हणून ह्यासोबतच घालायचे दूध आटवताना. आता आपल्याला परत एक 5 ते 7 मिनटं परत हे दूध छान असं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे छान असं एक 5 ते 7 मिनटं शिजवून घेऊयात. आता यामध्ये हे वेचून चेचून घेतलेले वेलदोडे आहेत ते घालूयात. आणि आता हे छान असं 5 मिनटं शिजवून घेऊयात. तर बघा इथं 5 ते 7 मिनटं दूध असं छान असं आटवून घेतलं, एकदम दाटसरपणा आलेला आहे आपण मिल्क पावडर घातले त्यामुळं, आणि जास्त आटवायला पण लागलेलं नाही आपल्याला दूध. तर आता यामध्ये आपण साखर घालूयात. आता तुमच्या आवडीनुसार साखर घालायची. इथे 4 ते 5 चमचे मी साखर घालणार आहे. तुम्हाला जितकं गोड हवं आहे त्या पद्धतीने यामध्ये साखर घाला. आता साखर विरघळोपर्यंत एक उकळी काढून घ्यायची छान अशी, आणि एक 2 मिनटं शिजवून घ्यायचं आणि गॅस बंद करून हे आपण थंड करायला ठेवणार आहे. थंड पहिल्यांदा वरती ठेवायचं थंड करायला. थोडं कोमट झालं की फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, मग एकदम गारगार अशी बासुंदी आपली इथं तयार होईल. तर आता आपली इथं बासुंदी जे आहे ते तयार झालेले आहेत. आपण मिक्स व्हेज करतोय, तर त्यासाठी लागणार साहित्य घेतले. इथं वाटाणे घेतलेत, मटकीचे मोड जे आहेत ते घेतलेत, एक बटाटा घेतलाय बारीक कट करून. इथं फोडणीसाठी हे म्हणून बारीक कांदा चिरून आणि बारीक टोमॅटो चिरून घेतले, हे फोडणीला घालणार आहे. आणि ग्रेव्हीसाठी इथं आलं घेतले, लसूण घेतले, मोठा मोठा कांदा आणि मोठं मोठं टोमॅटो चिरून घेतले आणि थोडंसं सुकं खोबरं घेतले. तर हे आपण ह्याची सगळ्याची ग्रेव्ही करणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा हे आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे थोडं. तर इथं गॅसवरती एक कढई ठेवली, त्यामध्ये थोडं अगदी तेल घातले, त्यामध्ये मोडं जे घेतले ते घालूयात आणि थोडंसं अगदी 1-2 मिनटं परतून घेऊयात. परतल्यामुळे त्याचा कच्चापणा इथे जातो आणि भाजीला छान असा स्वाद येतो. तर 1-2 मिनटं छान असं परतून घ्यायचं, जास्त वेळ परतायचं नाही, नाहीतर मोडं जे आहे ते कठीण होतात आणि मग शिजायला पण परत लवकर शिजत नाही. तर अगदीच हलक्या ह्यानं 2 मिनटं परतून घ्यायचं. तर बघा इथं मस्त असं मोडे जे आहेत थोडेसे परतले गेले की काढून घ्यायचे. अजून 1 मिनिटभर परतून घेऊयात. तर इथं मोडं छान असं 2 मिनटं छान असे परतून घेतले, हे एका ताटामध्ये काढून घेऊयात. परत कढई ठेवली, त्याच कढईमध्ये थोडं अगदी तेल घातले, त्यामध्ये वाटाणे जे घेतले ते भाजून घेऊयात. वाटाणे पण थोडे भाजून घ्यायचे, त्यामुळे छान अशी चव येते. तर याला पण 2 ते 3 मिनिटं छान असं भाजून घेऊया. तर वाटाणे पण इथे छान असे भाजून घेतले, हे पण ताटात काढून घेऊयात. आता त्याच कढईत परत थोडं तेल ओतले, त्यामध्ये हा बटाटा सुद्धा परतून घ्यायचा, म्हणजे लवकर शिजला जातो.
तर एक 2 मिनिटं याला पण छान असं परतून घेऊया. तर बघा, इथं बटाटा पण छान असं 2 मिनिटं परतून घेतला. आता हा पण काढून घेऊया. आता परत त्याच कढईमध्ये थोडं तेल ओतले. आता आपल्याला ग्रेव्हीसाठी आपण जे कांदा टोमॅटो चिरून ठेवले ते घालूयात. आलं, लसूण, कांदा आणि टोमॅटो, त्याचबरोबर खोबरं पण इथं आपण चिरून ठेवलं होतं ते पण घालायचं, कारण थोडं खोबरं आहे आपलं. नुसतं खोबरं फिरवायला गेलं तर ते छान असं बारीक होणार नाही. त्यामुळे ह्याच ग्रेव्ही बरोबर फिरवलं तर ते छान बारीक पण होईल आणि त्याला बाइंडिंग पण छान होईल, आपल्याला स्मूथ अशी ग्रेव्ही तयार होईल. तर हे छान असं परतून घ्यायचं 2 ते 3 मिनिटं तरी. छान असं परतलं गेल्यावरती मग जास्त आपल्याला नंतर तेलामध्ये हे मसाला जो आहे तो भाजायला लागत नाही. आता छान भाजून घेतला तर त्यामध्ये 4 ते 5 काजू घालूयात, म्हणजे थोडंसं ग्रेव्हीला दाटसरपणा येईल, म्हणजे आपल्याला बाकी वरून कूट वगैरे काही घालायची गरज पडणार नाही. हा या ग्रेव्हीमध्ये आपली भाजी छान अशी करून तयार होईल. तर हे 2 ते 3 मिनिटं परतून घेऊया. तर हे 2 ते 3 मिनिटं छान असं परतून घेतलं. आता गॅस बंद करूयात आणि हे थंड करून घेऊयात आणि मग मिक्सरला याची पेस्ट करून घेऊयात. आपलं ते ग्रेव्हीचं जे थोडंसं गार होतं तोपर्यंत आपण तांदूळ भिजत घालूयात, म्हणजे आपल्याला आपली भाजी झाल्यावरती लगेच तांदूळ म्हणजे भात आपल्याला करता येईल. आपण जिरा राईस भात करणार आहे, तर इथं छान असं तांदूळ जे आहे ते भिजत घालायचे एक अर्धा तासासाठी, त्यामुळे जिरा राईस छान होतो. तर इथं मी सुट्टा भात घेतला आहे जो बिर्याणीला वापरतात तो, त्यामुळे जिरा राईस खूप छान लागतो. तर हे एक अर्धा तासासाठी भिजत ठेवूयात. तर थंड झाल्यावर छान अशी जी पेस्ट करून घेतली. आता परत गॅसवरती तीच कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालूयात आता आणि आपण भाजी आता फोडणीला घालून घेऊयात. तेल थोडं तापलं की त्यामध्ये थोडंसं फोडणीसाठी जिरे घालूयात, थोडीशी मोहरी पण घालूयात, कढीपत्ता, त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आता. कांदा छान असा सोनेरी रंगापर्यंत आपल्याला परतून घ्यायचा, नाहीतर मग कच्चा ठेवला तर तो वरती पोळतो आमटीवरती. म्हणून छान असा भाजला की मग आपल्याला कांदा घातला की नाही आमटीत कळत पण नाही आणि खायला सुद्धा आमटी छान लागते भाजी. तर बघा, कांदा छान असे सोनेरी रंगापर्यंत भाजून घेतला. त्यामध्ये आता हे अर्धा टोमॅटो बारीक कट करून घेतला, तो यासोबत थोडासा परतून घेऊया. छान असा परतला टोमॅटो की आपण जी ग्रेव्ही करून घेतली ती यामध्ये घालायची. छान असं तेल सुटेपर्यंत हे आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. संपूर्ण मसाल्यामध्ये घालून घेऊयात.
तर आता यासोबत आपल्याला मसालेसुद्धा घालून घ्यायचे आहेत. तर लाल तिखट हे घरगुतीच लाल तिखट आहे, आम्ही जे घरी कायम कांदा लसूण मसाला म्हणतो तेच वापरलेलं आहे. तुम्हाला जितकं तिखट पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही भाजी बनवू शकता. थोडीशी हळद घालूया, थोडासा गरम मसाला घालूया एक अर्धा चमचा. तर गरम मसाला थोडासा. आता जर तुमच्याकडे जर कोणते मसाले नसतील किंवा सब्जी मसाला वगैरे नसेल तर तुम्ही त्यामध्ये सांबर मसाला, तुमच्याकडे छोले मसाला असेल तर तो थोडासा असा मिक्स सगळे मसाले वापरून जर ही भाजी बनवली तर ती सुद्धा छान लागते. मी आता त्याच पद्धतीने बनवत आहे. थोडासा सांबर मसाला, अगदी थोडं थोडं मसाला घालायचा, जास्त नाही. अर्धा अर्धा चमचा घातला, एक छोले मसाला अर्धा चमचा घातला आणि सांबर मसाला अर्धा चमचा घातला. त्यामुळे भाजीला टेस्ट छान येते. मसाले घातलेच पाहिजेत असं काही नाही, पण भाजी छान मसाला घातला ना छान लागते, म्हणून थोडं थोडं दोन्ही मसाला अर्धा अर्धा चमचा घातले. आणि आपलं रेग्युलर जे लाल तिखट घरी आहे तेच वापरले मी. तर बेडगी मिरची किंवा काश्मीरी लाल वगैरे तर काय वापरलेलं नाही. तर बघा छान असे मसाले तेल सुटूपर्यंत आता आपण भाजून घेऊयात. तर बघा इथं छान असा मसाला परतून झाला. आता ह्या भाजून घेतलेल्या भाज्या ज्या आहेत ते घालूयात. आता छान असं मिक्स करून घेऊयात या ग्रेव्हीसोबत. आता चवीनुसार मीठ घालूया त्यात. चवीनुसार मीठ घालायचं. आणि आता हे गरम पाणी मी आधीच करून घेतलं होतं, ते हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले, ते घालून घेऊया. आणि जेवढे आपल्याला पातळ किंवा घट्ट पाहिजे, दरदरीत पाहिजे त्या पद्धतीने ही ग्रेव्ही जी आहे ती करून घ्यायची. मी जास्त पातळ आणि जास्त घट्ट नाही, अशी मध्यमच करणार आहे, दरदरीत अशी. तर हे छान असं आता मिक्स करून घेऊयात परत एकदा. आणि भाजी जी आहे ते एक 5 ते 7 मिनिटासाठी शिजवून घेऊयात. आपण सगळं भाजून घेतले त्यामुळे लवकरही शिजली जाते. तर 5 ते 7 मिनिटाला छान असं शिजवून घेऊयात आता. तर यामध्ये परत थोडंसं मी पाणी घातलं आणि आता हे आपल्याला 5 ते 7 मिनिटासाठी शिजवायचं आहे. तर हे आपण बारीक गॅसवरती शिजण्यासाठी ठेवूयात. तोपर्यंत आता आपण वरण फोडणी टाकून घेऊया. तर मी इथं बटाटे आणि मुगाची डाळ तुम्हाला पहिल्यांदा सुरुवातीला सांगितलं होतं की शिजवून घ्यायला कुकर लावला आहे. तर छान अशी इथं मुगाची डाळ मी टोमॅटो घालून शिजवून घेतली, ती छान अशी शिजलेली आहे. तर आता आपण याचं वरण फोडणी टाकून घेणार आहे. तर इथं गॅसवरती पातेले ठेवले वरण फोडणी टाकण्यासाठी. तर त्यामध्ये थोडेसे जिरे घालूया. जिरे तडतडले की थोडी मोहरी घालूया. मोहरी पण छान अशी तडतडून द्यायची. मग त्यामध्ये लसूण 1-2 पाकळ्या ठेचून घेतलाय, त्यामध्ये कढीपत्ता आणि मिरची घातली आहे. छान अशी चव येते मिरचीमुळं वरणाला. आणि थोडीशी हळद घालूया.
छान असा तडका बसला की वरण छान अगदी सुंदर लागतं. तर छान असे आपले हे सगळं परतून झाले. आता हे डाळ जे आहे बघा ते घालूया. तर मस्त असं आपल्या वरणाला तडका बसलाय, छान असं वरण इथे तयार झाले बघा. तर थोडंसं पाणी घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि एक उकळी आणून घ्यायची फक्त, याला शिजवायची वगैरे काही गरज नाही, कारण डाळ छान अशी शिजवून घेतली. थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि एक छान अशी उकळी काढून घेऊयात. आता आपल्या वरणाला उकळी येते तोपर्यंत आपण वड्याची तयारी करून घेऊयात. बटाटे वडे करायला सोपे, पण मुलांना भरपूर प्रमाणात सर्व मुलांना बटाटे वडे जे आहेत ते आवडतात. तर ते कसे करायचे ते बघूयात आता. तर आपण बटाटे वडे करण्याआधी जिरा राईस करून घेऊयात. त्यासाठी इथं कुकर ठेवला आहे, त्यामध्ये तूप टाकले मी एक चमचाभर. त्यामध्ये जिरे घालायचे. जिरे छान असे तडतडले की त्यामध्ये भिजत ठेवलेला आपण तांदूळ आहे तो घालूया. तांदूळ घालून छान असं तुपामध्ये एक मिनिटभर परतून घ्यायचा आणि मग पाणी ओतायचं आणि छान असं शिजवून घ्यायचं. त्याला मी कुकरला टोपण वगैरे लावणार नाही, एकदम सुट्टा सुट्टा जसं हॉटेलमध्ये आपल्याला भात मिळतो अगदी तसा इथं भात आपण बनवणार आहे. तर हे थोडं एक 90% शिजवून घ्यायचा आणि मग परत थोडंसं त्याला ओतून काढायचं चाळणीमध्ये, मग राहिलेल्या त्या वाफेवरती तो शिजला जातो. तर या पद्धतीनं आज आपण हा भात जो आहे तो करणार आहे. तर हा आपण शिजवून घेऊयात आता. मीठ सांगायचं विसरलं, तर मीठ टाकूयात चवीनुसार. आणि तर इथं वडं करण्यासाठी बटाटे जे आहेत ते उकडून घेतलेले आहेत. तर यामध्ये लागणारा सारण आता बघूयात. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये कोथिंबीर चिरून घातली, थोडंसं जिरे घातले, इथं 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला, इथं थोडंसं कट करून टाकायचं. कढीपत्ता घेतले 2 पानं, तर ते अशी ओढून टाकायची, त्यामुळे छान अशी टेस्ट येते. तर कढीपत्ता आणि मिरच्या हिरव्या घेतल्यात 4 ते 5, अशा त्या पण तोडून टाकायच्या. तुमच्या प्रमाण तुम्हाला जितकं तिखट पाहिजे त्या पद्धतीने मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मी तर 4 ते 5 मिरच्या टाकले आणि कढीपत्त्याची 2 पानं टाकली, म्हणजे 2 फांद्या अशा टाकलेत कढीपत्त्याच्या. त्यामध्ये थोडंसं धनं पण टाकलेत, त्यामुळं छान अशी वड्याला टेस्ट येते. तर यामध्ये धने घातले. आता हे छान असं मिक्सरला वाटण करून घेऊया त्याचं. तर हे छान असं मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. आता गॅसवरती एक तडका पॅन ठेवले, त्यामध्ये दिसतं का? तर इथं तडका पॅन ठेवलाय, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं 1 चमचा होईल एवढं. त्यामध्ये जिरे मोहरी घालायची, जिरे नाही मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडू द्यायची पहिल्यांदा आणि मग त्यामध्ये मोहरी छान अशी तडतडली की मग कढीपत्त्याची पानं घालायची. जसं विकतच्या वड्यामध्ये असतात तसंच अगदी वडा इथं आपला तयार होतो. छान असं ते पण तडतडून घ्यायचं आणि थोडीशी हळद घालायची फोडणीमध्ये, छान असं परतून घ्यायचं.
तर हे छान असा तडका तयार झाला की आपण जे बटाटे मॅश करून घेतले त्यामध्ये घालायचं आहे. तर यावरती हा तडका जो आहे तो ओतायचा. यामध्ये थोडंसं बटाटा घालून फिरवून घ्यायचं, म्हणजे तेल पण सगळं निघतं. आता हे वाटण करून घेतलेलं वाटण घालायचं. जास्त झालं तर वाटण आपल्याला पाहिजे तेवढ्या पद्धतीनं, म्हणजे तिखट कितपत आहे बघून मिक्स केलं तर चालतं, राहिलेलं वाटण ठेवलं तरी चालतं ते. परत चवीनुसार मीठ घालूयात थोडंसं आणि परत आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, हे छान असं मिक्स करून घेतलं. ह्याचं लागले छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात, म्हणजे वडं पटकन आपल्याला सोडता येतील. तर मी असे चपटे आकाराचे गोळे बनवते, म्हणजे आतून छान असे भाजले जातात आणि खायला सुद्धा खूप छान असे वडे लागतात, एकदम कुरकुरीत. तर असे संपूर्ण गोळे जे बनवून घेऊयात. तर ते संपूर्ण वडे जे आहे ते बनवून घेतलेत बघा. तर आता याला लागणारं कोटिंग जे आहे ते बेसनच्या पिठाचं ते करून घेऊयात. तर बघा, इथं बेसनच्या पिठाचं जे वड्याला कोटिंग असतं ते करून घेतोय आपण. तर मी इथं थोडंसं रवाळ पीठ घेतले बघा, तुम्हाला जाड दिसत पण असेल, थोडंसं रवाळ आहे ते. तर हे मिक्सरवरती मी वाटून घेतले. हरभऱ्याची डाळ जी आहे ती मिक्सरवरती बारीक करून घेतली, त्यामुळे वड्याला एकदम असं क्रिस्पीपणा येतो आणि छान असे वडे तयार होतात, एकदम मऊ पडत नाहीत वडे. त्यामुळं अशी डाळ जाडसर वाटून घेतल्यामुळं. तर इथं मिक्सरला मी वाटण वाटून घेतलेले आहे. विकतच्या डाळीची किंवा आपण जी गिरणीतून आणतो त्याचे मी इथं वडे बनवलेले नाहीत. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही ते पीठ वापरलं तरी सुद्धा चालेल, पण जर डाळ असेल तर अशा पद्धतीने जर वडे तुम्ही नक्की करून बघा, खूप मस्त असे वडे खायला लागतात. तर यामध्ये मीठ घातले आणि डाळीचं पीठ आहे आणि ते छान असं मिक्स करून घेतले. आणि जेव्हा तुम्ही मिक्सरवरती करता तेव्हा हे आधी एक 15 ते 20 मिनिटासाठी भिजत ठेवायचं, मग छान असं फुललं जातं ते आणि ते खायला सुद्धा छान लागतं. आता अगदी थोडा ओवा घालूया त्यामध्ये आणि अगदी चिमट मी इथं सोडा वापरणार आहे, जास्त सोडा वापरायचा नाही, नाहीतर मग ते तेल धरतात वडे खूप म्हणताना. तर हे परत एकदा मिक्स करून घेऊयात आणि हे बाजूला ठेवून देऊयात. त्याआधी आपण पुऱ्या करून घेऊयात आणि मग वडे तळून घेऊयात. तर बघा, त्याआधी आपला इथं जिरा राईस जो शिजत ठेवला होता तो पण मस्त असा तयार झालेला आहे. ते अशा एका चाळणीमध्ये काढून घेतला आहे, त्यामुळे हॉटेलसारखा एकदम त्याला लुक येईल, एकदम सुट्टा सुट्टा असा मोकळा मोकळा भात जो आहे तो इथं तयार होईल. त्यासाठी असा एक चाळणीमध्ये मी काढून ठेवलेला आहे. तर इथं आपण आता पुरी करण्यासाठी जे आपलं गव्हाचं रेग्युलर पीठ जे आहे तेच घेतलेलं आहे. मी आधीच मळून ठेवलेलं होतं, तर त्याचा एक छोटासा गोळा घेतला आहे, त्याच्यात पुरी लाटून घेऊयात. जास्त पातळ लाटायची नाही, नाहीतर मग ते फुगणार नाही. इथे गव्हाचेच पीठ मी वापरले, आपण चपातीसाठी जे वापरतो ते. तर इथं ही पुरी अशी लाटून झाली, तर ही तळून घेऊयात आता. तर बघा, इथं पुरी जी आहे ती आपण लाटलेली तेलामध्ये सोडली आहे, तर छान असं त्याला फुग यायला लागलेले आहे. तर छान अशी तळून घेऊयात आता.
तर बघा, मस्त अशी इथं पुरी जी आहे ते फुगून तयार झाली. छान अशी दोन्ही बाजूनं भाजून घेऊयात आणि असे राहिलेल्या सगळ्याच पुऱ्या अशा पद्धतीनं करून घेऊयात. आपल्या पुऱ्या करून तयार झाल्या. आता आपण वडे सोडून घेऊयात. तर इथं पिठामध्ये हे जे गोळे करून ठेवले ते असं घालायचं आणि तेल पण आपलं गरमच आहे, तर ते तेलामध्ये हे सोडून घ्यायचं. जेवढे एका वेळी तेलामध्ये बसतील तेवढे आपण वडे यामध्ये सोडून घेणार आहे. तर छान असं हे आता तळून घेऊया. सोनेरी रंगावरती आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर बघा, एक वडे सोडलेले आहेत. छान असं त्याला एकदम सोनेरी कलर यायला लागलेला आहे. अजून एक 2 ते 3 मिनटं छान असायला अजून सोनेरी कलर येईस तोपर्यंत परतून घेऊयात. म्हणजे छान असं क्रिस्पी एकदम, कारण आपण डाळ जी आहे ती मोठी मोठी दळून घेतली, त्यामुळे छान असायला क्रिस्पीपणा येतो. तर छान असे तळून घेऊयात एक 2 मिनटं आणि मग काढून घेऊयात. तर बघा, इथे छान असायला सोनेरी रंग आलेला आहे. आता हे काढून घेऊयात आणि राहिलेले वडे सुद्धा अशाच पद्धतीने तळून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथं आपली रक्षाबंधन स्पेशल थाळी जी आहे ती तयार झालेली आहे. तर इथं जिरा राईस आपण भात केला आहे, त्यावरती थोडंसं असं वरून सोडूयात, म्हणजे दिसायला पण छान दिसेल आणि मस्त असं खायला सुद्धा लागेल. त्याचबरोबर तुपाची धार, जिरा राईस आणि तुपाची धार मस्त असं. तर आपण आज थाळीमध्ये बनवले जिरा राईस, फोडणीचं वरण, मटकी बटाटा आणि वाटाण्याची मिक्स भाजी, मिक्स व्हेज म्हणजे बनवले, बासुंदी, तळण केले, पुरी आणि वडे केलेत, बटाटे वडे. तर अशा पद्धतीने एकदम मस्त अशी सोप्या पद्धतीने झटपट होणारी थाळी आज आपण इथं बनवलेली आहे. ह्या रक्षाबंधनला ही थाळी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमची थाळी कशी झाली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.